गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी कटिबद्ध होऊया. महाविकास आघाडी विजय
Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारीचे प्रबळ दावेदार असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा Abhaysinh Jagtap यांना Madha Loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी आज म्हसवड येथे आयोजित संवाद मेळाव्यात करण्यात आली आहे. यावेळी व्यासपीठावर आमदार शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, अभिनेते किरण माने, कविता म्हेत्रे, राष्ट्रवादी काँग्रेस करमाळा तालुका अध्यक्ष सुभाष वारे यांच्यासह Madha Loksabha मतदारसंघात समाविष्ट असलेल्या विविध तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे विविध पदाधिकारी, शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच Abhaysinh Jagtap यांच्या उमेदवारीच्या मागणीस समर्थन देण्यासाठी हजारो समर्थक उपस्थित होते. पहा यावेळी बोलताना काय म्हणाले.
आबांना विनंती आपण.
ग्रामदैवत सिद्धनाथास नतमस्तक होतो आणि पवित्र रमजान महिन्याच्या या रमजान निमित्त सुरू असलेल्या रोजा उपासात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभचिंतितो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला निष्ठावंतांचे प्रमुख शशिकांतजी शिंदे साहेब, प्रभाकरजी देशमुख साहेब, ज्यांनी आपल्याला एकत्र केलं ते Abhaysinh Jagtap साहेब आणि देशमुख साहेबांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली ते सर्वजण आणि उपस्थित असलेले सर्व विचार मंचावरील वडीलधारी ज्येष्ठ तरुण सहकारी, समोर बसलेले मायबाप जनता, पत्रकार बंधू, खरंच वेळेच्या अभावी परंतु महाविकास आघाडीच्या या निष्ठावंतांच्या माढा मतदारसंघातल्या कार्यकर्ता संवादासाठी उपस्थित असलेल्या प्रचंड मोठ्या संख्येने समोर असलेली जनता आणि व्यासपीठावर असलेले वक्ते, समोरच्या पार्टीला महायुतीला त्या ठिकाणी त्यांना जाहीर करावं लागतं की आमच्याकडे चाळीस स्टार प्रचारक आहेत, आमच्या इथं स्टेजवरच तेवढे चाळीस असतील. ही परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. एका एका मतदारसंघात आज ती परिस्थिती तयार झाली. मग खऱ्या अर्थानं गेल्या दहा वर्षात काय काय घडलं याच्यावरती जर आपण त्या ठिकाणी दृष्टिक्षेप केला तर या दहा वर्षातलं सगळ्यात मोठं काम काय सांगितलं जातं तर राम मंदिर. परंतु राम मंदिराला आमचा कसलाही विरोध नाही. राम मंदिर होतंय अत्यंत चांगलं आहे, परंतु राम मंदिराची पार्श्वभूमी काय? एका ट्रस्टला त्या ठिकाणी बहात्तर एकराची जमीन त्या ठिकाणी दिली. त्या बहात्तर एकरावरती राम मंदिर बांधण्यासाठी देशभरातनं जगभरातनं वर्गणी गोळा केली, देणगी गोळा केली, त्यात मी देखील एक लाख दिली आणि आज पाच हजार तीनशे कोटी रुपये वर्गणी गोळा झाली आणि त्या ठिकाणी देणगी गोळा झाली आणि त्यातून अठराशे कोटी रुपयाला राम मंदिर बांधलं. पस्तीसशे कोटी रुपयात ते ट्रस्ट आज फायद्यात आहे. आणि मग खऱ्या अर्थानं राम मंदिर बांधलं कसं आणि त्याच्यावरचा बाकीचा इतिहास. परंतु ज्या राम मंदिरामध्ये राम बसलेत ते राम खऱ्या अर्थानं एक वचनी होते, परंतु आम्हाला पंधरा लाख देणारा त्या ठिकाणी वचन गेलं कुठं? त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याची कर्जमाफी करतो म्हणून दिलेलं वचन गेलं कुठं? आमच्या शेतकऱ्याची एम एस पी वाढवतो, स्वामीनाथन आयोग करत त्या ठिकाणी लागू करू हे दिलेलं वचन गेलं कुठं? दोन कोटी नोकऱ्याचं वचन गेलं कुठं? माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी संरक्षण देण्याची भूमिका घेतली होती, ते गेलं कुठं? सर्वांना दोन हजार बावीस मध्ये घर मिळेल हे दिलेलं वचन गेलं कुठं? आणि मग त्या राम मंदिरामध्ये बसलेला रामाचं त्या ठिकाणी स्वतःच्या पत्नीसाठी केलेला संघर्ष आणि ज्यांना सोडून दिली त्याच्या हस्ते त्याचं उद्घाटन होतंय, ही खऱ्या अर्थानं आज विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मगाशी राम मंदिर झालंय, आम्हाला त्यात आनंद आहे. मग राम मंदिर होत असताना या Maharashtra चं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आपण त्या ठिकाणी समुद्रामध्ये करणार होता, त्याचं भूमिपूजन आपण केलं होतं, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाची वीट आपण रचली, त्या स्मारकाचं काय झालं याचं देखील उत्तर उद्याच्या काळामध्ये आपल्याला द्यावं लागणार आहे. मगाशी बोलताना सांगितलं त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे. आज त्या ठिकाणी मणिपूरमधली परिस्थिती बघत असताना आज मायमाऊलींच्या परिस्थितीची माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत. आज देशामध्ये महिला व मुली सतरा लाख पाच हजार गेल्या पाच वर्षात एकोणीस ते चोवीस मध्ये त्या ठिकाणी गायब झाल्यात, बेपत्ता आहेत. त्या कुठं आहेत, काय आहे, आज त्याच्यावरचा कुठलीही खबर बात नाही. आणि मग Maharashtra चा आकडा विचार केला तर दोन लाख चौतीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मुली व महिला आज त्या ठिकाणी Maharashtra तनं गायब आहेत. नुसत्या पुणे शहरातनं बावीसशे महिला मुली त्या ठिकाणी गायब आहेत. ही वेळ आपल्या घरापर्यंत यायला लागली आहे. आणि मग सरकार त्या ठिकाणी काय करतंय, कायदा सुव्यवस्था काय राखली जाते, तर त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गृहमंत्र्याचाच एक आमदार त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या कार्यकर्त्यावरती गोळीबार केला जातो. आणि मग नेमकं आपण जायचं कुठं? आज राज्याच्या कर्जमाफीचा विषय काढत असताना देशा राज्यामध्ये जर आज बघितलं तर त्या ठिकाणी दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये पाच हजार एकसष्ट आत्महत्या त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये झाल्या. दोन हजार एकोणीस ते बावीस महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सोळाशे साठ आत्महत्या झाल्या आणि जुलै दोन हजार बावीस ते आतापर्यंत सहा हजार पंधरा आत्महत्या त्या ठिकाणी झाल्या. आज खऱ्या अर्थानं या शेतकऱ्याला का आत्महत्या करावं वाटतात, तर त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याची गरज आहे. एका बाजूला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये केंद्रीय अर्थमंत्री सांगतात की त्या ठिकाणी शेतकऱ्याचं एक रुपया गेल्या दहा वर्षात कर्ज माफ केलं नाही, परंतु पंचवीस ते तीस उद्योगपतीचं मात्र सोळा लाख कोटी रुपये त्या ठिकाणी कर्ज माफ केलं जातं. मग खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं त्या ठिकाणी विकासाचं सरकार आहे का? आणि मग त्या बाबतीत आपण भूमिका बजावणार आहे का? आत्ताच आपल्या अभिनेत्यांनी सांगितलं सहा हजाराचं कौतुक त्या ठिकाणी केलं जातं. म्हणून मी आपल्याला छोटंसं उदाहरण देऊन थांबतो की आज माझ्या शेतकऱ्याची आजची परिस्थिती फक्त दुधावरती चालू आहे. आज दुधाच्या बाबतीमध्ये सरकारनं जी आर काढून चौतीस रुपयाचा त्या ठिकाणी भाव दिलाय, परंतु आज शेतकऱ्याला भाव किती मिळतोय? त्या ठिकाणी आपल्याला भाव मिळतोय सव्वीस रुपये ते पंचवीस रुपये, साधारणपणे आठ रुपये लिटरला, वीस लिटरची एकशे साठ रुपये, तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब केला तर अठ्ठावन्न हजार रुपये त्या ठिकाणी काढून घेतले जातात आणि सहा हजार देऊन आपल्याला साठ हजाराची जाहिरात केली जाते. परंतु उद्याच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या प्रश्नाची उत्तरं उद्याच्या लोकसभेमध्ये आपल्याला विचारायची. निवडणुकीमध्ये निवडणूक आहे, भरपूर बोलण्यासारखं आहे. उद्याच्या काळात आपण त्याच्यावर प्रत्येक सभेमधून प्रत्येक गोष्टीतून बोलणार आहोत. परंतु अभयदादा, आपण त्या ठिकाणी एकनिष्ठ राहून Maharashtra भर नव्हे तर या माढा मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यामध्ये माढा लोकसभेचा प्रचार आपण सुरू केलेला आहात. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आज शिंदे साहेब आपला त्या ठिकाणी पवार साहेबांच्या ठिकाणी आपलं माप टाकतील आणि जो लोकसभेमध्ये आपल्याला या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याचा आम्ही भरभरून त्या ठिकाणी प्रचार करू आणि निवडून आणू. वेळेअभावी थांबतो, परत एकदा भेटूया आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद आबा. याच्यानंतर शिंदे साहेब.